नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, बोकड जर खासच चांगले बनवायचे असेल तर अशा प्रकारे खुराक द्यावा लागतो आपल्याला. तर खुराक जेवढा चांगला खाऊ घालसान तेवढं बोकडाची तब्येत चांगली राहते. तर हे बघा, यांना 2 टाईम खुराक आहे मित्रांनो. बघू शकता तब्येत कशी आहे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बोकडांना जेवढं तुम्ही खाद्य चांगलं खुराक खाऊ घालसान तेवढं बोकडाची तब्येत ही नंबर 1 असणार आहे. आणि मित्रांनो, जेवढी तुमच्या बोकडांची क्वालिटी चांगली राहील तेवढं तुम्हाला इन्कम चांगल्यापैकी पैसे यांच्यापासून भेटू शकतात. त्याच्यामुळं जास्तीत जास्त खुराकावरती बोकडांच्या लक्ष द्यायला पाहिजे. आपण यांना सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस खुराक देतोय. बस बस ऐ इकडे कसे करतायत बघा, खळीला आले की असे करतायत, भांडणं करतायत. तर दोन इकडे दोन, त्याच्यामुळं मानले एक एकाला वरती एकाला खाली, नाही तर दोन्ही जर वरती ठेवले तर डायरेक्ट मारामारी करता येते. त्याच्यामुळे यांना खुराकाचे नियोजन पण अलग अलग करायला पाहिजे. हार हो व शेळ्या पण कशा भांडणं करून राहिल्या, ते यांना पण खुराक द्यायचा राहिला मित्रांनो. आपल्या शेळ्यांना पण चांगल्यापैकी खुराक असल्यामुळं त्यांची तब्येत पण चांगली आहे. आणि आपल्या 4 शेळ्या आता गाभण आहेत, फक्त 2 शेळ्याची गॅरंटी नाही सांगता येत, होंडी आणि ही पाट होंडीची. यांचं मला वाटत नाही गाभण आहे म्हणून. मस्त तवाच बोकडची जात, तवाच रगीलपणा करते, रगील कीर येते. हे बघा आता हे एकमेकांना वडावडी करतात एकमेकांची. बघू शकता कशी तब्येत आहे. तरी पण 5 दिवस झाले यांना गोठ्याच्या बाहेर आपण काढलेलं नाही मित्रांनो, कारण की पावसाचं झिमझिम झिमझिम चालूच होती आणि त्या झिमझिममुळं आपण यांना गोठ्याच्या बाहेर काढलंच नाही. तर अशी जर तब्येत ठेवायची असेल तर तुम्हाला हे बघा, हा असा भरडा तूर हरभरा याचा भरडा करून त्याच्यानंतर सोयाबीन, तूर हरभरा सोयाबीन असा भरडा करून एक वेळेस द्यायचा आणि एक वेळेस मका द्यायची. मकाना पण बोकडांचं वजन जास्त प्रमाणात वाढतं आहे चांगल्या वेगानं, त्याच्यामुळं ते पण देणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पण चांगल्यापैकी नियोजन करून आपल्या पिल्लांचं वजन वाढवू शकता मित्रांनो. हुस एकदा कशी भांडणं खेळतात बघा.
झालं यांचं खाणं झालं की यांना शेळ्याला पण एकदा खुराक. अरे, कसं वाटलं आपला नियोजन कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.